सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील एका हॉटेलसमोर महामार्गाच्या दोन्ही रस्त्याच्या दुभाजकात एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह सापडला आहे. मोहोळ पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत त्याची अकस्मात मयत अशी नोंद केली आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर पुणे महामार्गावर हॉटेल सावजी समोरील महामार्गाच्या दोन्ही रस्त्याच्या दुभाजकात एक अज्ञात पुरुष बेवारस अवस्थेत पडला असल्याची माहिती मोहोळ पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन सावळेश्वर टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयात आणले. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असल्याचं आढळून आलं. हा मृतदेह पुरुष जातीचा असून याचा रंग काळा सावळा आहे. त्याचे वय पस्तीस ते चाळीस वर्ष असल्याचा अंदाज आहे. सदर मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्यानं जागीच शवविच्छेदन करून त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.